स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या यूट्यूब चॅनेलवरती. तर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे पाहूयात. कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याचा प्रस्ताव मंजूर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यासाठी प्रस्ताव मंजूर केला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. या विषयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचारी संघटनांना सकारात्मक आश्वासन दिले आहे. तर सध्याची परिस्थिती बघता महाराष्ट्रात सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे आहे. मात्र देशातील पंचावन्न राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आधीच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केलेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील कर्मचारी संघटनांनी सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याची मागणी केली होती. तर ही मागणी लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले आहे की सकारात्मक भूमिका घेतली जाईल. त्यांनी यापूर्वीच्या एका बैठकीत सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत सकारात्मक आश्वासन दिले होते. विशेषतः राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला त्यांनी या संदर्भात आश्वस्त केले आहेत. तर कर्मचारी संघटनांची भूमिका काय आहे ते इथे पाहूया. कर्मचारी महासंघाने राज्याच्या मुख्य सचिवांसोबत नुकतीच एक बैठक घेतली होती. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर चर्चा झालेली होती. सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करणे ही त्यामागील एक प्रमुख मागणी होती. महासंघाने केंद्र आणि इतर पंचवीस राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याची मागणी केलेली होती. तर त्यामागे प्रशासनाची भूमिका पहा. या बैठकीत मुख्य सचिवांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबतचा अधिकृत प्रस्ताव आधीच मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात आलेला आहे. तर मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर यावर लवकरच निर्णय घेतला जाईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. तर यासाठी अपेक्षित कालावधी पाहूया इथे. सूत्रांच्या माहितीनुसार या मागणीवर पावसाळी अधिवेशनात निर्णय होण्याची शक्यता आहे. हे अधिवेशन साधारणपणे जुलै ऑगस्ट महिन्यात होणार, त्यामुळे या कालावधीत निर्णय येण्याची अपेक्षा आहे. तर सेवानिवृत्तीच्या वयात वाढीचे फायदे कर्मचाऱ्यांसाठी काय असणार आहे ते आपण इथे पाहूया. अनुभवी कर्मचाऱ्यांचा लाभ. तर सेवानिवृत्तीच्या वयात वाढ केल्याने राज्य शासनाला अधिक काळ अनुभवी कर्मचाऱ्यांच्या सेवेचा लाभ मिळू शकेल. तर यामध्ये दुसरा फायदा असे आहे की आर्थिक फायदा. कर्मचाऱ्यांना दोन वर्षे किंवा अधिक काळ नोकरी मिळेल, ज्यामुळे त्यांचे आर्थिक नियोजन अधिक चांगले होऊ शकेल.
तर यामध्ये तिसरा असा आहे की पेन्शन फंडावरील ताण कमी होईल. सेवानिवृत्तीचे वय वाढल्याने पेन्शन फंडावरील ताण काही प्रमाणात कमी होऊ शकतो. तर शेवटचं बघा, मानसिक आरोग्य. नोकरी सुरू ठेवल्याने कर्मचाऱ्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहू शकते. तर यामध्ये एक संभाव्य आव्हानेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तर त्यात आहे नवीन रोजगार संधी. तर सेवानिवृत्तीचे वय वाढल्यास नवीन तरुणांना नोकरीच्या नव्या संधी मिळण्यास विलंब होऊ शकतो. तर दुसरा असा आहे की कार्यक्षमता. वयोवृद्ध कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता राखणे हे एक आव्हान असू शकते. तर त्यामध्ये तिसरं असं आहे की आरोग्य खर्च. वयोवृद्ध कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सेवावरील खर्च वाढू शकतो. तर हे झाले सरकारांपुढे असलेले संभाव्य आव्हाने. तर इतर राज्यांची स्थिती बघता भारतातील बहुतांश राज्यांनी आधीच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे केलेले आहेत. तर यामध्ये उदाहरणार्थ बघा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब इत्यादी राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे आहे. तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठीही हेच वय लागू आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक आश्वासन दिलेले असून कर्मचारी संघटनांची सक्रियता आणि प्रशासनाची तत्परता यामुळे लवकरच यावर निर्णय होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयांमुळे राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीवर महत्त्वाचा प्रभाव पडणार आहे. तसेच राज्य प्रशासनावरही याचे दूरगामी परिणामसुद्धा होतील. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ होण्यासाठी सरकारने दिलेले आश्वासन याबद्दल. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवीन अपडेट तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.